मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन मिसेस सायली तुम्ही जर मला सोडून गेलात ना तर मी नाही जगू शकणार असं बोलतो. तर तेव्हा सायली तशीच पाठमोरी उभी असते आणि तिला मधुभाऊंचे शब्द आठवू लागतात. वचन दे, तू यापुढे अर्जुन सुभेदारला भेटणार नाहीस, त्याच्याबरोबर फोनवरती बोलणार नाहीस आणि यदा कदाचित तो समोर जर आला ना तर त्याच्यासोबत एक अक्षरसुद्धा न बोलता पाठ फिरवशील असं बोललेलं असतं. तर तेव्हा अर्जुन तुम्ही मला वळून का बघत नाही मिसेस सायली असं विचारतो आणि एकदा मला बघा ना, तुम्ही काहीतरी बोला ना मिसेस सायली असं म्हणू लागतो. तर तेव्हा सायली कुसुमला चल कुसुमताई आपली गाडी सुटेल असं म्हणते. तर तेव्हा अर्जुनला धक्काच बसतो आणि अर्जुन उठून उभा राहतो आणि मिसेस सायली काहीतरी बोला ना प्लीज, काहीतरी बोला ना असं म्हणतो आणि माझ्याकडे बघा तरी एकदा असं म्हणू लागतो. तर तेव्हा कुसुम सायलीला तू काय करत आहेस असं म्हणत असते. तर तेव्हा सायली त्याच्याकडे न बघता तशीच पुढे जाऊ लागते. तर तेव्हा अर्जुन कुठे जात आहे प्लीज थांबा ना असं म्हणून तिच्या मागे जात असतो आणि तुम्ही मला इग्नोर का करत आहे प्लीज काहीतरी सांगा ना असं म्हणत असतो. तर तेव्हा कुसुम सायलीला बघ ना अर्जुनकडे काय बोलत आहे तो असं म्हणत असते. तर तेव्हा अर्जुन मिसेस सायली काहीतरी उत्तर द्या ना मला असं बोलतच असतो. तर तेव्हा प्रवाशांनी लक्ष द्या, कोल्हापूरला जाणारी बस आता सुटत आहे अशी अनाउन्समेंट होते. तर तेव्हा कुसुम सायलीला तुझ्यासाठी तडपडत होतीस ना, आता त्याला का उत्तर देत नाहीस, का टाळत आहेस असं म्हणते आणि तू स्वतःला तरी कसं उत्तर देणार आहेस असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन मिसेस सायली तुमचंसुद्धा प्रेम आहे ना माझ्यावरती, काहीतरी सांगा ना मला प्लीज, जाऊ नका तुम्ही असं बोलत असतो. तरीसुद्धा सायली कोल्हापूरच्या बसमध्ये चढते आणि तेव्हा वरती जात असताना एकदा अर्जुनकडे बघते आणि तेव्हा कंडक्टर दरवाजा बंद करून घेतो आणि सायलीची ओढणी दरवाजामध्येच अडकते आणि तेव्हा सायली आतमध्ये निघून जाते आणि बाहेर अर्जुन मिसेस सायली प्लीज जाऊ नका मला सोडून असं बोलतच असतो आणि सायली त्याच्याकडे बघून रडत असते आणि अर्जुन खाली उभा राहून विनवण्या करतच असतो. तर तेव्हा अखेर बस तिथून निघू लागते आणि अर्जुन त्या बसच्या मागे धावू लागतो आणि आतमध्ये सायली त्याच्याकडे बघून रडत असते. तर तेव्हा अर्जुन जोराने बसच्या मागे धावू लागतो आणि त्याच्याबरोबर चैतन्यसुद्धा धावत असतो. तर तेव्हा बस तिथून निघून जाते आणि तेव्हा अर्जुन धावून धावून थकतो आणि रडत गुडघ्यावरती खाली बसतो. तर तेव्हा सायलीची ओढणी बसमधून सुटते आणि चक्क ती ओढणी उडत येऊन अर्जुनच्या हातामध्ये पडते. तर तेव्हा अर्जुन अगोदर माझ्या या गोष्टींच्यावरती कधीच विश्वास नव्हता, पण आता असं वाटत आहे हा दिवस मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे मिसेस सायलींची ही ओढणी माझ्याकडे आली आहे ना, याचा अर्थ एकच आहे, मिसेस सायलीसुद्धा माझ्याकडे परत येतीलच लवकर असं म्हणतो आणि खूप लवकर असं बोलू लागतो आणि परत उठून उभा राहतो आणि सायलीची ओढणी आपल्या गळ्यात घालतो. आता मी गप्प नाही बसणार मिसेस सायली, अख्खं जग माझ्या अगेन्स्ट जरी झालं ना तरीसुद्धा माझं प्रेम मी जिंकून दाखवणार. आज मी तुम्हाला आणि स्वतःला प्रॉमिस करतो आपण नक्कीच एकत्र येऊ असं म्हणतो आणि त्या ओढणीकडे बघू लागतो आणि परत नक्की एकत्र येऊ असं बोलतो. तर इकडे जोशी वकील महिपतकडे आलेला असतो आणि साक्षीला हा घ्या तुमच्या सावत्र भावाचं बर्थ सर्टिफिकेट आणि हा घ्या त्याचा दाखला, ही घ्या त्याची ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट, हा घ्या त्याचा बारावीचा रिझल्ट आणि हा घ्या त्याचा दहावीचा रिझल्ट असं म्हणून सर्व कागदपत्रे त्यांच्या हातात देतो. तर तेव्हा महिपती अथर्व विचारे दहावीला अडुसष्ट टक्के आणि बारावीला पंच्याऐंशी टक्के असं वाचू लागतो. तर तेव्हा साक्षी अण्णा हे सर्व सोडा पण ही कागदपत्र बघा, असंच वाटत आहे की खरंच अथर्व विचारे नावाची व्यक्ती अस्तित्वात होती असं म्हणते. तर तेव्हा जोशी वकील आणि तो खरंच मेलासुद्धा, ही त्याची डेथ सर्टिफिकेट आहे आणि ही त्याची अंतिम संस्कार केलेल्याची पावती असं सांगतो आणि आता ही सगळी धडपड संपली म्हणूनच समजा असं म्हणतो. आणि त्या अथर्व विचाराचा चेहरा, त्याचा fake C C T V footage आपण जजसमोर मांडणार आहोत असं सांगतो आणि या टेक्नॉलॉजीमध्ये झालेल्या प्रगतीचा पूर्ण उपयोग करून घ्यायला माझ्यासारखा हुशार माणसाला बरोबर जमतं असं म्हणतो. तर तेव्हा महिपती आता त्या जजलाच नाही तर अर्जुन सुभेदारला सुद्धा पटेल की माझी पोरगी त्या रात्री हॉटेलमधून निघून हॉस्पिटलमध्ये गेली होती तिच्या भावाला भेटायला, जो शेवटच्या घटका मोजत होता आणि अरे अथर्व कुठं गेलास रे बाबा तू मला सोडून असं म्हणून रडायचं नाटक करू लागतो आणि हे काय वय होतं का तुझं जायचं असं बोलू लागतो आणि एवढ्या कमी वयात कशाला रे गेलास बाबा तू असं बोलतो. आणि जोशी वकिलाला अरे जोशा दात नको काढूस, त्या दाताच्या पटीमध्ये तो अर्जुन सुभेदार आत घुसेल आणि मेंदूमध्ये जाईल तुझ्या असं म्हणतो आणि काय चाललेलं आहे ना तुझ्या मेंदूमध्ये ती सगळी माहिती काढून आणल, कळालं का तुला असं बोलतो. आणि आता ते बाकीचे कागदपत्र आहेत ना ते fake C C T V footage अगदी कडेकोट बंदोबस्तामध्ये बनवून घे असं म्हणतो आणि निघ दात काढू नकोस असं सांगतो. तर इकडे सायली रडतच असते आणि तेव्हा तिला ज्यावेळेस अर्जुनने प्रपोज केलेलं असतं तो क्षण आठवतो आणि त्यानंतर मधुभाऊंचे शब्दसुद्धा आठवू लागतात आणि तेव्हा अचानकपणे सायलीला जोराची चक्कर येते आणि सायली खाली कोसळत असते. तर तेव्हा काही प्रवासी उठतात, तर तेव्हा कुसुम सायलीला खाली बसवते आणि तिला शुद्धीवरती आणायचा प्रयत्न करू लागते. तर इकडे अर्जुनला जे काही घडलेलं असतं ते सर्व आठवत असतं. तर तेव्हा चैतन्य काहीतरी गौडबंगाल नक्कीच आहे असं म्हणतो तर तेव्हा अर्जुन म्हणजे तू सुद्धा तेच नोटीस केलं आहेस का जे मी नोटीस केलं आहे असं विचारतो. तर तेव्हा चैतन्य हो असं म्हणतो आणि आज तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे शब्द बोलला असतो आणि सायली वहिनींनी काहीच रिॲक्ट केलं नाही असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन माझ्यासोबत बोलणं तर दूरच, पण त्यांनी माझ्याकडे वळून बघितलं सुद्धा नाही, हे स्ट्रेंज आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य ही बोलण्याची पूर्ण बंदी असल्यासारखी वागली असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन त्या जर माझ्यासोबत बोलल्या ना तर मधुभाऊंना वाईट वाटेल हे बरोबर आहे, पण माझ्याशी बोलायचं नाही असं का असेल असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य सायली वहिनी चिडली असेल असं बोलू लागतो. तर तेव्हा अर्जुन पण तीसुद्धा एक रिॲक्शनच आहे ना, ती सुद्धा नव्हती आणि मी तिला व्यवस्थित ओळखतो, त्यांनी असं डोळे मोठे करून माझ्याकडे बघितलं असतं ना, ओरडल्या असत्या ना मला, किंवा त्यांचं प्रेम नाही माझ्यावरती तसं जर स्पष्ट सांगितलं असतं ना मला, पण तसं काहीच केलं नाही त्यांनी. आणि त्या जेव्हा इथं होत्या ना की मी त्यांना सतत सांगायचो की गप्प बसा, किती बोलत आहे तुम्ही, पण त्या थांबायच्याच नाहीत. आणि आज इतकं इम्पॉर्टंट गोष्ट मी त्यांना सांगितली आणि त्या कंप्लीट सायलेन्स होत्या असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य याचं उत्तर फक्त सायली वहिनीच देऊ शकतील असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन आणि मी त्यांना ते विचारणारच असं म्हणतो आणि एक काम करतो, एक दोन दिवसांच्या सगळ्या मीटिंग तू हँडल कर आणि मी कोल्हापूरला चाललो असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य कोल्हापूरला का असं म्हणून आश्चर्यचकित होतो. तर तेव्हा अर्जुन हो मी कोल्हापूरला चाललेलो आहे असं बोलतो आणि सायलीची ओढणी हातामध्ये घेऊन मला युनिव्हर्सने जो मेसेज दिलेला आहे ना तो मी फॉलो करणारच असं बोलतो. आणि मिसेस सायली मी तुम्हाला आता कुठेसुद्धा जाऊ देणार नाही, कुठेच नाही असं म्हणतो. तर इकडे मधुभाऊ जोशी वकिलांच्याकडे आलेले असतात आणि मला तुम्ही घाईघाईत कशासाठी बोलावून घेतलं असं विचारतात. तर त्यावर जोशी वकील जोपर्यंत तुमची केस सुभेदार लढत होते ना तोपर्यंत समोरची पार्टी रिलॅक्स होती, पण आता ही केस माझ्याकडे आली आहे म्हणून महिपत शिकरेंच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. शिकरेंच्या वकिलांनी तुम्हाला कोर्टात हजर राहायची नोटीस पाठवलेली आहे असं सांगतो. तर तेव्हा मधुभाऊ पण मला जामीन मिळालेला आहे ना असं विचारतात. तर तेव्हा जोशी वकील तुम्ही काळजी नका करू, कोर्टाच्या तारखेला फक्त हजर राहा, बघूयात तरी शिकरे अजून नवीन काय सांगत आहे ते असं म्हणतो. तर तेव्हा मधुभाऊ माझा जामीन रद्द नाही करू शकत ना तो असं विचारतात. तर तेव्हा जोशी वकील असं काहीसुद्धा होणार नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना असं विचारतो. तर तेव्हा मधुभाऊ आहेच असं सांगतात. तर तेव्हा जोशी वकील मग निर्धास्त राहा तुम्ही, मी सोडवणार म्हणजे सोडवणार तुम्हाला असं म्हणतो. तर तेव्हा मधुभाऊ अगदी शंभर टक्के खात्री आहे असं बोलतात.
आणि आता जे काही कराल ना ते तुम्हीच कराल असं म्हणतो. तर तेव्हा जोशी वकील मनातल्या मनामध्ये मीच करणार काका, तुम्हाला जन्मठेप नाहीतर फाशी मिळवून देणार असं म्हणतो. तर इकडे प्रवासी तिला ब्लड प्रेशर वगैरे काही नाही ना असं विचारत असतात. तर तेव्हा कुसुम तिच्या मनावरती ताण आला असेल म्हणून तिला चक्कर आली असेल असं म्हणते. तर तेव्हा सायली शुद्धीवरती येते. तर तेव्हा कुसुम दोन घोट चहा पिऊन घे असं तिला म्हणते आणि वेडेपणा पुरे झाला तुझा, तुझ्या कलाने घ्यायचं म्हणून मी काही बोलत नव्हते, पण आता अति करत आहेस तू. या क्षणामध्ये तू आनंदित असायला पाहिजे होतं ना, ज्या क्षणासाठी तू इतके दिवस मरमर करत होतीस ते शब्द ऐकायला तुला मिळाले आहेत असं म्हणते. तर तेव्हा सायली पण मी त्यांना उत्तर नाही देऊ शकले असं वाटत होतं की मी पळत जावं आणि त्यांना घट्ट मिठी मारून सांगावं की माझंसुद्धा त्यांच्यावरती तितकंच प्रेम आहे असं म्हणते. तर तेव्हा कुसुम मग का केलं नाहीस तू तसं असं विचारते आणि थांब मी त्याला फोन करते असं बोलते. तर तेव्हा सायली तिला थांबवते आणि नाही मी मधुभाऊंचा शब्द नाही मोडू शकणार असं म्हणते. तर तेव्हा कुसुम तुझ्या प्रेमापुढे तू मधुभाऊंचं कुठपर्यंत ऐकणार आहेस, तू अर्जुनला भेटणार नाहीस असं वचन त्यांना दिलेलं नाहीस, मग कसली भीती वाटत आहे तुला असं विचारते. तर तेव्हा सायली मला माझ्या मनाची भीती आहे, मधुभाऊंचा आणि माझ्या नात्याची भीती आहे. मधुभाऊ जे म्हणाले ना तसं त्यांनी करून दाखवलं तर आयुष्यभर पश्चाताप करत राहीन मी असं म्हणते. तर तेव्हा कुसुम काय म्हणाले ते, अर्जुनला भेटशील तर माझं मेलेलं तोंड बघशील हेच म्हणाले ना ते असं बोलते आणि रागाच्या भरात बोलले आहेत ते, असं होत नसतं असं बोलते. आणि मधुभाऊंना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे हे आवडलेलं नाही, पण आता अर्जुन आणि तू एकमेकांच्यावरती प्रेम करताना फाडून टाका ते कॉन्ट्रॅक्ट, मधुभाऊंचा रागसुद्धा जाईल असं म्हणते. तर तेव्हा सायली आता ते तितकं सोपं राहिलेलं नाही, जोपर्यंत मधुभाऊ मला त्यांच्या शब्दामधून मोकळे करत नाहीत ना तोपर्यंत मी अर्जुन सरांच्या दिशेने पाऊल नाही टाकू शकणार असं म्हणते. आणि किती दुर्दैवी मुलगी आहे मी, माझ्यावरती प्रेम करणारा नवरा आणि माया करणारा बाप यांच्यात निवड करायची वेळ आलेली आहे आणि या बाबतीत ज्या बाबांनी मला जिवंत ठेवलं त्यांच्याच बाबतीत माझं माप झुकतं आहे असं म्हणते. तर तेव्हा कुसुम अचानकपणे बस थांबवा असं ओरडते. तर तेव्हा कंडक्टर काय झालं असं विचारतो. तर तेव्हा कुसुम ड्रायव्हर दादांना सांगा आम्हाला थांबायचं आहे असं म्हणते. तर तेव्हा सायली ठरल्यापणे आपल्याला कोल्हापूरला जायला हवं, मधुभाऊंचा शब्द मी नाही मोडू शकणार असं म्हणते.
तर तेव्हा कुसुम मधुभाऊंचा शब्द मोडलेला मला सुद्धा नाही आवडणार, पण तुझा जीव महत्त्वाचा का मधुभाऊंचा शब्द असं म्हणते. आणि कोल्हापूरला घेऊन गेले ना आणि तुला काही झालं तर असं बोलते. आणि आता ठरलेलं आहे आपलं, आपण उतरायचं म्हणजे उतरायचं असं म्हणते आणि चक्क बस थांबवते आणि सायलीला रागाने उठवते आणि सामान घेऊन बसमधून खाली उतरू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्य मला कुसुमताईंचा मेसेज आलेला आहे, त्या म्हणत आहेत की त्या आणि सायली कोल्हापूरला जात नाहीत, त्या बसमधून उतरून परत घरी आले आहेत, हे बघ असं म्हणून दाखवतो. तर तेव्हा अर्जुन आनंदित होतो आणि फॅन्टॅस्टिक यार, मी लगेच जातो मधुभाऊंच्या घरी आणि तिथे जाऊन विचारतो मिसेस सायलींना असं म्हणतो. तर इकडे कुसुम आणि सायली परत घरी येतात आणि तेव्हा त्यांना बघितल्यानंतर मधुभाऊंना धक्काच बसतो आणि तुम्ही दोघी कशा काय परत आलात, काही अपघात वगैरे झाला आहे की काय असं विचारू लागतात. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.